न्यूज मराठी नवे पाऊल नवी दिशा भारतीय जनता पार्टीचे महाराष्ट्राचे लोकप्रिय आमदार गोपीचंदजी पडळकर साहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा शुभेच्छुक हनुमंत किल्लारे मंडल प्रमुख राष्ट्रीय स्वयंसेवक संघ गोपीचंद पडळकर ची जी धनगर समाजाच्या आरक्षणाच्या बाबतची काल भूमिका होती तीच आज आहे आणि तीच उद्या राहील आणि तीच एस टीचा धाकला धनगराच्या पोराच्या हातामध्ये पडत नाही तोपर्यंत तीच भूमिका राहील जेव्हा धनगराच्या आरक्षणाचा विषय असेल सरकार आणि धनगर असा जेव्हा विषय चालू होईल तेव्हा मी धनगरांच्या बाजून आहे हे सांगायची कोणाला गरज नाही डाऊट का आहे काय का शंका आहे का तुम्हाला जेव्हा धनगराच्या आरक्षणाचा विषय आहे तेव्हा मी धनगरांच्या बाजून आहे तेव्हा मी सरकारच्या बाजूचा नाही जेव्हा सरकार आणि विरोधकांचा विषय असेल तेव्हा हा गोपीचंद पडाकार सरकारच्या छातीची ठाल करून विषय असेल देवाभाऊच्या विरोधामध्ये या महाराष्ट्रातल्या जातीवादी पिलावली जेव्हा पुढे असतील तेव्हा हा गोपीचंद पडाकार देवाभाऊच्या साठी बाजी प्रभू देशपांड्यांची भूमिका घेईल कारण या महाराष्ट्रामध्ये बहुजनांना ओबीसींना आणि धनगरांना कुणी न्याय देऊ शकतो तर हा एकमेव माणूस असा आमचा सगळ्यांचा विश्वास आहे आणि देवाभावनी तो विश्वास आमचा सार्थ ठरवावा आणि धनगरांच्या पोराच्या हातामध्ये एसटीचा धाकला द्यावा ही एकमेव आमची मागणी आजच्या मेळाव्याची सरकारकडे आहे एकमेव मागणी आहे जेव्हा मी विधान परिषदेचा आमदार झालो आणि हायकोर्टामध्ये केस सुरू होती मी कधी ह्या गोष्टी बोलत नाही मी कधी फोटो टाकत नाही परंतु काल मधु शिंदे साहेबांची मी कुठंतरी मुलाखत ऐकली ज्या पत्रकार मित्रांनी मुलाखत घेतली त्यांचा मला फोन आला की एक धनगर आरक्षणावरती मी मुलाखत घेतली तुम्ही ऐका आणि ते मधु शिंदे साहेब जे महाराणी अहिल्या देवी होळकर समाज प्रबोधनी विचार अध्यक्ष आहेत आणि जे पी बघेल आहेत की ज्यांच्या अभ्यासानं हा पूर्ण आपला लढा सुरू आहे आणि त्याने सांगितलं की पन्नास वेळा राज्याचे उपमुख्यमंत्री तत्कालीन आताचे मुख्यमंत्री यांच्या बरोबर पन्नास वेळा आमच्या बैठका झाल्या आणि जे कोर्टामध्ये पाहिजे ते आम्ही सरकारकडून मिळवलं परंतु हा गोपीचंद पडळकर कधी फोटो ट्विट केला नाही कधी फेसबुक वरती टाकला नाही आणि कधी त्याची बातमी केली नाही कारण ज्या गोष्टीची प्रसिद्धी करण्याची आवश्यकता नाही ती प्रसिद्धी गोपीचंद पळकर कधीच कर करत नाही आणि पुढेही कधी करणार नाही आता रस्त्यावरची लढाई सुरू आहे त्या रस्त्यावरच्या लढाईला गोपीचंद पळकरचा पाठिंबा आहे जी न्यायालयामध्ये लढाई सुरू आहे गेल्या पंधरा दिवसापूर्वी सुप्रीम कोर्ट मध्ये आम्ही याचिका अर्ज दाखल आहे की आम्हाला आता सुप्रीम कोर्टामध्ये केस चालवायचे नाही सुप्रीम कोर्टानं ना आम्हाला मुंबईच्या हायकोर्टामध्ये याचिका चालवण्याची परवानगी द्यावी कारण आता पूर्ण ग्राउंड बदललेले आहेत जो धनगड आहे असं कोर्टाचं म्हणणं होत त्या धनगडाच्या सगळ्या जात पडताळणीची प्रमाणपत्र रद्द केलेली आहेत आणि म्हणून आम्हाला हायकोर्ट मध्ये केस चालवायला परवानगी द्या तिथं जर आमच्या विरोधामध्ये काय बरं वाईट झालं तर परत सुप्रीम कोर्टामध्ये यायला आम्हाला अधिकार द्या आम्हाला तसा हक्क द्या अशी एक याचिका मी दाखल केलेली आहे एका बाजूला न्यायालय दुसऱ्या बाजूला रस्त्यावरची लढाई आणि मी तुमचा प्रतिनिधी म्हणून सरकारमध्ये जे काय करायचं ते मी करतोय त्याबद्दल तुम्ही चिंता करण्याची आवश्यकता नाही हे मला या मेळाव्यातून आपल्या सर्वांना सांगायचंय आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी स्टार न्यूज मराठी युट्यूब चॅनलला आता सबस्क्राईब करा